राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेले सिंदखेडराजा येथे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केली महापूजा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राष्ट्रमाता जिजाऊंचा आज 427वा जन्मोत्सव सोहळा. त्यानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा येथील राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यातील राष्ट्रमाता जिजाऊंचं जन्मस्थळ सूर्योदयाच्या वेळी जिजाऊ माँ साहेबांची शासकीय महापूजा करण्यात आली. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी राष्ट्रमाता जिजाऊंच्या पूजा अर्चना केली. यावेळी राजे लखुजी जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव उपस्थित होते.
आज आपल्या या सिंदखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा 427वा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आपण पाहतो की दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी लाखो लोक संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातून या ठिकाणी जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज आपण या ठिकाणी पाहतो की या सिंदखेड राजा नगरीचं नाव या संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक आदर्श माता, एक आदर्श पुत्र घडवणारी माता म्हणून त्यांना राजमातेचा आणि राष्ट्रमातेचा दर्जा आणि नामकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा जिजाऊ मातेचा आज जन्मोत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.